आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांचं खाजगी शाळेतील प्रवेश बंद करणारा राज्य सरकारचा अध्यादेश हायकोर्टानं रद्द करत प्रशासनाला दणका दिलाय. वंचित आणि दुर्बल घटकातील मुलांना सरकारी शाळेपासून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या खाजगी शाळेत प्रवेश नाकारणारी नऊ फेब्रुवारीची अधिसूचना घटनाबाह्य असून ती रद्द करताना हायकोर्टानं असं स्पष्ट केलंय. त्यामुळे खाजगी शाळांना आता प्रवेश द्यावाच लागणार आहे. न्यायालयाचं निरीक्षण या संदर्भात असं झालंय की वंचित आणि दुर्बल घटकातील मुलांना खाजगी विना अनुदानित शाळा प्रवेश देतील असं आरटीई कायद्यात नमूद आहे. प्रवेश देतील याचा अर्थ खाजगी विना अनुदानित शाळांना गरीब मुलांना प्रवेश देणं बंधनकारक आहे. आरटीई कायद्यात सरकारी शाळांचा समावेश करावा. आम्ही शिक्षणासाठी खूप खर्च करतोय हा राज्य सरकारचा दावा हायकोर्टाला अमान्य आहे. शिक्षणासाठी खूप खर्च केला तरी नवी दुरुस्ती संविधानिक तरतुदींच्या विरोधात असल्यास ती बेकायदा ठरणारच आहे. आरटीई प्रवेशातून खाजगी शाळा वगळण्याला कोणताच कायदेशीर अधिकार नाही. आरटीई प्रवेशातून खाजगी शाळांना वगळल्यास घटनात्मक अधिकाराला आळा बसेल. खाजगी शाळा सुरू करायची असेल तर आरटीई कायद्याअंतर्गत नोंदणीचं प्रमाणपत्रही घ्यावं लागणार आहे असा नियम असताना या शाळांना आरटीई प्रवेशातून वगळता येणार नाही.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.